बायांनी काम हातात घेतलंच पाहिजे नाही का? कधीपर्यंत त्या माणसावर अवलंबून राहायचं? तेच म्हणते. आज जरा आता शेतीचे काम करायला सुरुवात करायचीच. आपल्याकडे बघून निदान 2-4 बायका जरी आल्या ना तरी बस. पण आज आज शेताची कामं झाली.
झाली पाहिजे, झाली पाहिजे.
हा, झाली पाहिजे.
शेतातली कामं झाली पाहिजे. मी काय म्हणतो अध्यक्ष बाई, हा लय खोराचा दांडा बिंडा घेऊन वावरात आहे.
हा बोला. अहो आता ते कसं सांगायचं तुम्हाला?
हा काय?
बघा आता आपल्या गावाकडच्या बाया शेतात यायला बघतच नाही.
हा
म्हणजे कसे त्यांना ना कामं कळतच नाही, कशी करायची कशी नाही करायची, कसं केलं पाहिजे. हा हा, त्याच्यामुळे की नाही मीच आता डिसिजन घेतला.
हा करायचा काम शेतातलं,
हा काय? हा, शेतातलं काम करायचं आणि बायांना पण शिकवायचं असा डिसिजन मी घेतलाय.
पण नेमकं काय काय डिसिजन काय?
त्याच्यासाठी आता अहो डिसिजन असं घेतलंय की आता हे सगळं बाई आणि माणूस समान पातळीवर ठेवणार, सगळ्यांना समजलं पाहिजे. हा दर्जा दर्जा समानता आली पाहिजे की नाही, त्याच्यासाठी म्हणून मी आज कामाला निघाले आणि पहिले हा दांडा हातात घेतला.
दर्जा दर्जा बघू, हा दांडा तुम्ही हातात घेतलाय.
हा
अहो ह्या दांड्या पायी किती घोळ चालला तुम्हाला सांगता येणार नाही.
काय?
तुम्हाला सांगतो, जर
हा
तुमच्यासारखा विचार प्रत्येक बाईनी केला, तुमच्यासारखा दांडा जर प्रत्येक बाईने धरला ना, गावचा विकासच विकास होईल.
बर, हा काय?
खोऱ्याचा दांडा म्हणतोय. मला सांगा, नवरा येणार रोज बारा धरून घरी जाणार, पण त्याच्यासोबत जर त्याची बायको आली, शेजारच्याची आली, तर किती भारी काम होईल.
हा हा हा
मदतीला म्हणतोय हे बाई. तुम्हाला सांगतो, प्रत्येक बाईने दांडा धरणं गरजेचं आहे.
हा
मग तो बारीक असू द्या, मोठा असू द्या, लोकडा असू द्या, सुकडा असू द्या, जाडा, खोऱ्याचा म्हणतोय.
हा ओ काय?
आता समजा तुम्ही जाड आहे बाबा, मग तुम्हाला हा दांडा चालू शकतो.
हा हा
पण तुमच्या जागी जर बारीक बाई आली तर तिला बारीक खोऱ्याचा दांडा पाहिजे ना, ते म्हणतोय.
हा हा
पण तुम्हाला सांगतो बाई, जर प्रत्येक बाईने दांडा धरला ना, खोटा नाही सांगत, अगा का गाजराचं काय पिकीन, अगं झुमतीन गाजर, अगा का काय रताळे ते पिकीन, अशी वाकडी तिकडी तीन रताळे.
हा हा हा
हा
बरं द्या तू इकडे माझ्याकडे, मला सगळी कामं करायची आहेत. आणि काय ते आपली मोटर व्यवस्थित आहे का?
आपलं सगळे होते ते.
पाणी येतंय ना व्यवस्थित शेताला?
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही
अहो ते जाऊ द्या, तुम्ही तुमचंच म्हणणं, मी काय म्हणते ते पाणी वगैरे व्यवस्थित भेटलं पाहिजे.
हा
आता ना मी बायकांना ते पण काम शिकवून टाकणार आहे.
बरोबर,
सगळं सगळं इलेक्ट्रॉनिक्सचं काम आलं पाहिजे. पाईप कसा काढायचा, कसा लावायचा, मोटार कशी सुरू करायची, कशी बंद करायची, सगळं सगळं. आता हे काय फक्त गडी माणसाचं काम आहे का? नाही, बाईला पण जमलं पाहिजे की नाही? सगळं सगळं जमलं पाहिजे. आता मी आले ना निवडून, तुम्ही थांबा हो. मी आले ना निवडून, आता बघा गावाचा कसा विकास होतोय ते. हम्म हा
मी काय म्हणतोय, तुम्ही गावचा विकास करीत आहे, पण या गावच्या विकासाच्या कामात माझा विकास अर्धा राहिलाय.
काय?
म्हणजे तुम्ही मला 10 वेळा भेटाय बोलवलं, मी आलो का नाही? आलो का नाही मला सांगा. हा मग एकदा मी बोलवले तुम्हाला यायला काय काय होतं काय?
हो आता भाऊजी तसं नाही, आता मी जरा मास्तरीन बाई झाले की नाही, पहिले सारखं नाही राहिलं.
मग हा अध्यक्ष मस्त. हा हम्म.
आता जरा जबाबदारी वाढली आणि आता लोक बघतायत चार पाच आपल्याकडे.
हा मग आत करू काय करायचे ते, गप्पा मारणं मन मोकळं करणं आत करू म्हणतोय ना मी, बघायचंच नाही कोणी.
मग काय म्हणतायत? गप्पा मारायच्या नाही हो भाऊजी, थांबा की, असं लगेच रुसायचं नसतं हो, बोलायचं असतं प्रेमाने.
हा तुम्हाला नाही मारायच्या गप्पा, जाऊ का मग मी? मग मी काय म्हणतोय, तुम्ही जसं निवडून आल्यात ना तसं माझ्या काय अजिबात लक्ष नाही.
हा हा हा.
लोकांनी तुम्हाला पटापटा केलं आणि तुम्ही पटापटा निवडून आलं. हा तसं तसं माईक थोडं लक्ष द्या.
आता
तुम्हाला खोटं नाही सांगत, तुमचा दांडा तुमचा मोटार मी सगळं नीट करतो. ते राहू द्या, खोर राहू द्या, खोर राहू द्या, राहू द्या.
हे इथंच देते ना.
या आव या गप्पा मारू जरा, या या. देते म्हणजे फक्त येळ नका देऊ.
हम्म.
तुम्ही पण जरा जवळ येत जा, मी पण जरा जवळ येत जाईन.
पण दुसऱ्याने बघितल्यावर मग कसं?
हा पण काय बघू द्या. सांगायचं आता सरपंच बाई होणार आहे मी, आता अध्यक्ष झाली, आता मास्तरीन बाई नाही मी, आता गावची कामं करणार आहे. त्याच्यामुळे आता मला ह्याला त्या लक्ष द्यावं लागत आहे. आणि आधी मध्ये जरा लक्ष द्या जावा माणसाने, आहे का नाही? काय म्हणतोय, आता वेळ नका घालू, पटकन एक पप्पी द्या. द्या, द्या, काय होतं पट आत नको आता, आतले टोचा ते, आत पाणी पण दिले तुम्ही सगळीकडे, म्हणून म्हणलं.
इथंच <laughs> ओलं ओलं झालंय नाही का?
हा ना, आता तिथं नाही, आता इथं ओलं ओलं करू, तोंड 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 ओलं करू.
भाऊजी तुमचं काहीतरी नाही नाही नाही, बसा बसा बसा, बरं वाटतंय इथे, बरं वाटतंय.
मग जाऊ का मी? मग अजिबात मग बरं वाटतंय ना, एक पप्पी द्या पटकन असं. द्या ना, लाजायचं नाही, द्या पटकन द्या. साडी घ्या डोक्यावर, म्हणजे कोणाला दिसणार दिसणार नाही कोणाला.
अहो पण, अहो पण,
तरी कोणी पाहिलं तर मी डोळ्यातला कचरा काढत होतो म्हणून.
अहो पण मला भीती वाटते जरा, भीती वाटते.
आहो पण नाही, घ्या घ्यायचं तर आज काय उगाच आहो पण आहो पण आज बायांचे लय नखरे बाबा.
<chuckles>
घ्या घ्या पटकन या. कुठे तुम्ही आता कुठे घ्या ना असं डोक्यावर घ्या ना पटक्याने.
अहो अहो तुम्ही हा हा, घेतलं घेतलं घेतलं.
तुम्ही राव येड्यागत नका करू बरं, पटक्याने घ्या. मला कसं ते अंधारात करायला जमत आहे, पप्पी घ्यायला मला अंधारात जमत करायला.
अहो पण ते कसं दिसतंय. अहो आता पहिलेसारखं नाही राहिलं, आता मी झाली सरपंच, मग आता जरा वागावं लागेल ना व्यवस्थित.
काय
आणि असं
तुम्ही आता फक्त सदस्य आहे, पहिलं माझ्याकडेच होते, निवडून द्यायला मी प्रचार केलाय. घ्या तोंड टाका, तोंड टाका.
भाऊजी.
मास्तरीन बाईंनी ना हातात घेतलाच असणार रे बुवा. पटकन दोन फोटोग्राफर बोलावलेले. आता मास्तरीन बाईचा दांडा इथंच आहे. मास्तरीन बाईचा दांडा इथं. मास्तरीन बाई कुठे? फोटोत काय नुसता दांडा दाखवू का?
आता टेन्शन नाही घेऊ.
मास्तरीन बाई अयो ओ गोटू शेट, मास्तरीन बाई दांडा इकडं तुम्ही तिकडं.
हा, अरे पण दादा तुम्ही इथं कसे आलात? तुम्हाला ते ऑफिसचं काम सांगितलं होतं, ते झालं का पूर्ण?
अहो मास्तरीन बाई, तुम्ही मला म्हणले दोन फोटोग्राफर बोलून आणा, मी खोऱ्याचा दांडा हातात घेऊन इथं खटा करते.
हा हा हा, तेच तेच चाललं होतं हो, ते खड्डाच करत होते, तितक्यात हे भाऊजी भेटले. भाऊजी बोला की जरा.
हा
नाही तुम्ही तर म्हणले गडी माणसाला अजिबात हात लावून द्यायचा नाही दांड्याला, फक्त बायकांनी दांड्याला हात लावायचा.
अहो पण ते माझ्या हातून निसटलं ना, ते परत कसं धरायचं ते सांगत होते, बाकी काही नाही.
हा? अहो तुम्हाला आता पटलं पाहिजे राव गोटू शेठ, दोन फोटोग्राफर बोलावलेत मी, आणि त्याने जर असं उसातून बाहेर येताना जर बघितलं असतं.
हा हा बोला ना. ए तसलं नाही, काय झालं बाई म्हणले इथून पुढं गाड्याचं काम बाईने करायचंय, तर मोटर कशी चालू करायची कसं बंद करायचं ते दाखवतो तुम्ही, दाखवतो होते का नाही?
हो हो हो.
तर मग माझी मोटर त्यांनी धरली होती
आता
रानातली, ती चालू करून दाखवली बाईने.
अहो मास्तरीन बाई, आता फोटोग्राफर जर आले असते त्यांना बातमी करायला काय जाते?
हा हा. अहो ते जाऊ दे सगळं, पण आता मी सगळं शिकून घेतलंय. आता बघा आपल्या गावातल्या बायांना सगळं काही शिकवून टाकेल मी. भाऊजींनी मला शिकवलंय ना, आता झालं.
चांगला योग्यच दांडा धराय शिकवा बायकांना.
हा हा, योग्यच अगदी.
हा मग फोटोग्राफर आले असते तुम्हाला उसातून बाहेर येताना दिसलं ते काय फोटोग्राफर बातमी दिली असती उद्या डायरेक्ट टीव्हीला.
आता सण नाही काय बाई, मी काय म्हणतो मोटर नीट चालू करा उद्यापासून सकाळ दुपारी 12 नंतर.
हा हा हा.
तुम्ही इथून जावा,
चला आता येऊ का मी?
तर नाही तुम्ही ते फोटो काढून घ्या, मला पुढं काम आहे ना वावरात जायचंय मला.
हा निघा.
हा हा.
मास्तरीन बाई, आपलं काय ठरलं होतं, एक पण पुरुष तुमच्या आजूबाजूला दिसला नाही पाहिजे. हा
अहो पण आता एखादी मदत लागली तर मग घ्यावीच लागेल ना पुरुषाची मदत.
मदत घ्या. बातमीवाल्यांनी जर बघितलं ना उद्या लगेच बातमी येईन, भोंगळेवाडीच्या मास्तरीनबाईंनी धरला यगळाच दांडा.
हा तुम्ही असं काही काही बाई बोलू नका. चला आता आपल्याला ते बाकीचं काम आवरायचंय. चला बरं तुम्ही.
मग ते फोटोग्राफर बोलावले
हा ते येतील, त्यांना तिकडे पाठवायला लावा.
हा ना, बरं चला बायकांना बोलावले, चला बाई नाही शो दांडा इथंच मरू दे, चला.
हा हा, ऑफिसला या म्हणा. चला. हा.